अ, आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून माझ्या परिसरातील भायगाव, केकी, रायगाव, काकांडी, तुप्पा, बळीरामपूर, पिंपळगाव, वडगाव या परिसरातील सर्व जे काही बाकी लोक आहेत जाण्याचे, त्यांना ये जाण्या करण्यासाठी मी स्वतः व्यवस्था करणार आहे. दोन तारखेला आम्ही देवगिरी एक्सप्रेसने मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून, आंदोलना पाठिंबा म्हणून मराठ्यांच्या आम्ही सर्वजण जे शिल्लक आहेत, महालक्ष्मी झाल्याच्या नंतर आम्ही सर्व मराठा बांधव लाखोच्या संख्येने जाणार आहोत.
आपण मुंबईला जाऊन देखील आलात, काय सांगाल? मनोज जरांगे पाटील अ, यांचं जे आमरण उपोषण आहे त्याला पाठिंबा म्हणून आपण जाऊन देखील आलात, त्या अनुषंगाने काय सांगाल?
मनोज जरांगे पाटील आम्ही एक दिवस, दोन तीन दिवस जाऊन आलो, पण महालक्ष्म्या असल्यामुळं आम्ही वापस आलो. आम्ही एक दहावीस जण आणि माझ्या गावचे आणखी तिथं म, योद्धे कमीत कमी पंचवीस ते तीस जण आहेत आजसुद्धा.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा पाटील हा आम्हाला असा एक म माणूस भेटला आहे शिवाजी महाराजाच्या नंतर हाचा मावळा आम्हाला भेटला आहे आणि त्याच्या पाठीमागे राहून आम्ही पूर्ण समाज एकवटीने मनोजदादाच्या पाठीमागे आहोत. हे सरकार कधीच आरक्षण देत नाही. आतापर्यंत आज सरकारने ओबीसीला पण आमच्या विरुद्ध भडकवलं आणि ओबीसीला आणि म- आम्हाला ओबीसीवर भडकून आमचे भांडण लावत आहेत आणि आमचा समाज या आरक्षणावर वंचित राहे राहत आहे. आमचे मुलं मेरिटमध्ये असूनसुद्धा बाकी ओबीसीच्या किंवा इतर कास्टमधील लोकांना नोकरी लागत आहेत, पण आमचे मुलं आता आम्ही शेतं विकू विकूसुद्धा जे काय दोन दोन वीस वीस गुंठे ते सुद्धा विकून आमचे लेकरं आम्ही शिकवत आहोत, परंतु आम्हाला नोकरी भेटत नाही. आम्ही दोन्हीकून वाया जात आहे आमचा समाज. त्यामुळं आमच्या समाजावर एवढी बिकट परिस्थिती आली आहे आणि आता आम्हाला हा नेता भेटला आहे, त्या नेत्याच्या मागे आम्ही शंभर टक्के पाठीमागे राहून आम्ही दादाला अ, आंतरवालीपर्यंत जाऊन भेट एक बार जाऊन भेटून पाठवून आलो आणि पुन्हा आम्ही दोन तारखेनंतर अजून आमच्या गावातून शे दोनशे मावळे घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेने जाणार आहोत.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील त्यांचं अमर उपोषण एकोणतीस तारखेपासून चालू झालेलं आहे. आम्ही भायगावचे उपसरपंच बालाजी कोल्हे, आमचं एकच म्हणणं आहे, ते हक्के बोलत आहे की कुणबी कुणबी आणि मराठा एकच आहे, कुणबी आणि मराठा एकच आहे. अ, हैदराबादच्या गेटमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून तिथं नोंद असल्यामुळे तिथं मराठा नोंदच नाही, कुणबीच मराठा आहे. पण या ओबीसी लोकांना उगा भडकण्याचे काम आहे की खरा मराठा हा कुणबीच आहे आणि आमचं हक्काचं मराठ्याचं हक्काचं मराठा हा एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरचा लागलेला आहे, त्याच्या अगोदरचा कुणबीचा मराठाच आहे.
म्हणून आमचं हक्काचं ओबीसीमधलं आरक्षण मिळालं पाहिजे. त्यासाठी आम्ही स गावातील आणि परिसरातील सगळे लाखोच्या संख्येने आम्ही आता लक्ष्मी महालक्ष्मी झाल्यानंतर जाणार आहोत.
मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्यामुळं अ, कोणत्या समस्या आहेत आणि अ, आरक्षण नाही आहे तर कसल्या प्रकारची समस्या निर्माण होते?
मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळं नसल्यामुळे आमचे मुलं हुशारसुद्धा असून दोन दोन मार्काने नोकरीपासून वंचित आहेत. आणि आज सांगायचं शिक्षणाची फी म्हणलं तर लाखांशी रुपये आहे आणि आमच्याकडं आता जमीन वीस गुंठे दहा गुंठे जमीनच राहिली आहे. आम्हाला लाखांशीची फीससुद्धा भरणे होत नाही आणि त्याच्यामुळे आमचे मुलं हुशारसुद्धा असून आणि आम्हाला आरक्षण नसल्यामुळे आमचे मुलं हुशार असूनसुद्धा नोकरी पायी अ अभावी बेकार फिरत आहेत. त्याच्यासाठी आम्हाला आरक्षण महत्त्वाचं आहे.